या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
मागील काही दिवसांपासून जिल्हाभरात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे आणि पर्लकोटा नदीला आलेल्या पुरामुळे कालपासून भामरागडसह एकूण एकशे बारा गावांचा गडचिरोलीशी संपर्क तुटला आहे. पोलीस स्टेशन भामरागड अंतर्गत येणाऱ्या मौजा आरेवाडे येथील आरोग्य सेविका श्रीमती सीमा बांबोळे यांची प्रकृती आजारामुळे गंभीर होती. त्यांना योग्य आणि चांगल्या उपचारासाठी तातडीने गडचिरोलीला हलवण्याची आवश्यकता होती. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या माहितीवरून आणि सीमा बांबोळे यांना वैद्यकीय स्थलांतराची तात्काळ गरज लक्षात घेता गडचिरोली पोलिसांचे पवन हंस हेलिकॉप्टर तात्काळ भामरागडसाठी रवाना झाले होते. आरोग्य सेविका सीमा बांबोळे यांना सुरक्षितपणे गडचिरोलीला आणण्यात आले आहे. त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली येथे दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आणि धोक्याबाहेर आहे. ही कार्यवाही गडचिरोली पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड, पोलीस स्टेशन भामरागड येथील अधिकारी व कर्मचारी, भामरागड तालुक्यातील महसूल अधिकारी व कर्मचारी, पवन हंस पायलट डीआयजी श्रीनिवास, सह पायलट आशिष पॉल यांच्या सहकार्याने पार पडली. वृत्तसंकलन सुरेश कन्नमवार, गडचिरोली.